श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा एखादी घरामध्ये व्यक्ती आजारी आहे तर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे दुःख दारिद्र्य दूर होते. एक खोबरं घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये त्या खोबऱ्याला थोडंसं बोळ पाडायचं आहे आणि त्यामध्ये मूठभर रवा आणि मूठभर साखर त्यामध्ये भरायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जिथे कुठे वडाचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. जर पूर्वजांचं नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि तिथेच वडाच्या झाडाखाली थोडासा खड्डा करून मग त्यामध्ये ते खोबरं ठेवायचं आहे. कारण की यामुळे काय होतं की आपण जे हे खोबरं आणि रवा आणि साखर ठेवू तर ते मुंग्या वगैरे खाऊन, मुक्या प्राण्यांनी खाऊन आपल्या पितरांना, आपला पितर तृप्त होतो आणि आपल्या घरातील पितृदोष नष्ट होण्यास मदत होते. म्हणून मग वटपौर्णिमेच्या दिवशी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.